जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया 2023-24 अंतर्गत जिल्हा परिषद Buldhana आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा जो निकाल आहे हा निकाल थांबवण्यात आला आहे. पाहू शकता, या संदर्भातली अपडेट जारी करण्यात आली आहे. 23 एप्रिलची अपडेट आहे. यानुसार पाहू शकता, माननीय विभागीय आयुक्त अमरावती विभाग अमरावती यांच्या अंतर्गत जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाच्या तक्रारीबाबत संदर्भ पाहू शकता. श्री विवेक यांच्या मार्फत पाहू शकता. इतर यांचा विनंती अर्ज जो आहे दिनांक 22 एप्रिल 2025 यानुसार उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भ पत्राच्या अनुषंगाने सादर करण्यात येते की जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाच्या तक्रारी बाबत सविस्तर माहिती सादर करण्यात येत आहे. आणि जिल्हा परिषदेअंतर्गत जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी याचे एकूण 116 रिक्त पदे भरण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने शासनाकडून प्राप्त गुणवत्ता यादीनुसार 20 पैकी कागदपत्रे पडताळणी अंती फक्त 17 हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी उपलब्ध झाले असून त्यांचे हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी असल्याचे प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही सुरू आहे. तथापि हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गामध्ये 99 पदे रिक्त राहत असल्याने विहित केलेली अर्हता धारण करणारे पात्र उमेदवार उपलब्ध होत नसल्यामुळे महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा प्रवेश नियम 1964मधील नियम 5(2) नमूद केल्याप्रमाणे विहित केलेली अर्हता माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांचे पत्रक पाहू शकता. यानुसार 28 एप्रिल 2028 मार्च 2025नुसार विहित केलेली अर्हता शिथिल करण्यात गुणवत्तेनुसार भरण्यास परवानगी देण्यात आली आहे. आता संदर्भीय पत्रानुसार जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्या अनुभव दाखला पडताळणीसाठी माननीय संचालक आरोग्यसेवा पुणे यांचे पत्र पाहू शकता. यानुसार 3 ऑगस्ट 2021नुसार हंगामी फवारणी कर्मचारी अनुभव दाखला पडताळणी माहिती समिती करण्यात आली आहे. आता यानुसार पाहू शकता, जिल्हा हिवताप कार्यालय जे आहे यांच्या अंतर्गत घटनाव आहे. यामध्ये आरोग्य कर्मचारी या पदासाठी अधिकाऱ्यांचे नाव आणि पदनाव आहे. सहाय्यक सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप प्रभारी मंडळ अध्यक्ष, त्याचबरोबर सदस्य आहेत आणि सदस्य सचिव. वरीलप्रमाणे समिती पाहू शकता. समितीचा अभिप्राय प्राप्त झाल्याशिवाय संबंधित हंगामी फवारणी कर्मचारी यांना नियुक्ती आदेश न देण्यास दक्षता घ्यावी, अशा पद्धतीने हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्या पद्धतीने वरीलप्रमाणे तक्रारी, सूचना, अभिप्राय सादर करण्यात येत आहेत. पाहू शकता, तक्रारीच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. यानंतरनं या पद्धतीचं जे अभिप्राय आहे या कागदपत्र पडताळणी अंती त्यांची जी कागदपत्र पडताळणी होईल, त्याच्यानंतर त्यांची जी निवड आहे ती निवड ग्राह्य धरली जाईल आणि त्यासाठीची नियुक्ती आहे, नियुक्ती आदेश त्यानंतर दिले जातील. तर हा अपडेट पाहू शकता, 23 एप्रिलची अपडेट आहे. यानंतर पाहू शकता, अधिकृत संकेतस्थळावर जर तुम्ही चेक केलं तर या पद्धतीने ही 23 एप्रिलची अजून एक अपडेट आहे. यामध्ये जी उमेदवार आहेत त्यांना ईमेलद्वारे पाठवण्यात आलं आहे कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहण्याबाबत. त्याचबरोबर जी कागदपत्र सांगण्यात आली आहेत, पाहू शकता, क्षेत्र कर्मचारी या पदाकरता घेण्यात आलेल्या परीक्षेसंदर्भात यानुसार प्रसिद्ध यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि नमूद उमेदवारांच्या जाहिरातीत नमूद मुद्दा क्रमांक 9 19 पद्धतीने पाहू शकता, सर्व कागदपत्रांची पडताळणी हे 29 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा येथे करण्यात येणार आहे. काय काय कागदपत्र लागणार आहेत याचीसुद्धा माहिती त्यामध्ये सांगण्यात आली आहे आणि त्यांची नावे या ठिकाणी आहेत, पाहू शकता. त्याचबरोबर ही अपडेट महत्त्वाची आहे. यामध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत? 99. आणि त्यांची जी कागदपत्र पडताळणी त्याचबरोबर नियुक्ती प्रक्रिया आहे ही थांबवण्यात आली आहे. लवकरच या संदर्भातली अपडेट जारी केली जाईल आणि जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत या नियुक्ती प्रक्रियेसाठीच्या सर्व महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.